सांगतो ऐका, तुमचा आग्रह म्हणून सांगतो बरं, ऐका. जिजाईनं देवाचं नाव नाही घेतलं, पण मात्र जिजाईनं आयुष्यभर एक व्रत सांभाळलं. जिजाईनं आपला पती हाच आपला परमेश्वर आहे असं मानून आपल्या पती परमेश्वर म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराजांना जिथे आहे तिथे त्यांना जेवू घातल्याशिवाय स्वतः जेवण केलं नाही. ऐकलं? ऐकलं ना? द्या सोडून. त्या म्हणल्या सोडूनच दिलंय म्हणून दही दोरा. जर तसाच नियम केला असता तर हे एकदा गावात गेल्यावर संध्याकाळपर्यंत येत तर नाही म्हणतात तुमच्या तोंडावर. मी कशा करता सांगतो, सत्यवानानं सावित्रीचे प्राण परत आणले ही कथा आपल्याला माहिती आहे. पुण्य मिळवण्याकरता ती आपण वाचतो आहे. जगद्गुरु तुकोबराच्या पत्नीनं आपल्या तुकोबराच्या करता आहे त्या प्रत्येक परिस्थितीमध्ये त्यांची व्यवस्था केल्याशिवाय स्वतःची व्यवस्था घेतली नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्या प्रकारची कथा मिळवण्यातून आपण निश्चितपणे त्या ठिकाणी पुण्य मिळवण्याच्या करता त्या प्रकारच्या कथेचं पारायण करतोय, ही गोष्ट खरी आहे. पण असं असलं तरी सुद्धा वर्तमान काळामध्ये आमच्या सगळ्यांच्या करता या वैकुंठवासी चंद्रभान बाबा यांच्या सौभाग्यवती सरिताताई याही आम्हाला त्यांच्याच यादीतच वाटतात, त्याही त्यांच्यापेक्षा कुठेही कमी जास्त नाही. अलीकडच्या काळामध्ये तुम्ही एखाद्या माणसाकडे शे दोनशे रुपये मागा, परत मिळण्याची खात्री असेल त्यालाच लोक देतात. ज्याच्याकडून परत मिळण्याची खात्री नाही त्याला आम्ही देत नाही. लोक दुसऱ्याच्या सुखदुःखात जरी जातात ना, तरी कोणाच्या दुःखात दिलेली माणसं कोणाचं दुःख कमी करायला जात नाहीत आणि कोणाच्या सुखात दिलेली माणसं कोणाचं सुख वाढवायला जात नाहीत. ही माणसं उसनवार फेडायला आलेली असतात इथले सोडून. आणि माझं खात्रीनं चुकीचं आहे तर मला सांगा, दुसऱ्याच्या दुःखात जाणं हा जर आपला नियम असेल तर आपण ज्या ज्या लोकांच्या सुखदुःखामध्ये जातो त्याच्यासाठीचा आपला नियम आहे, जो आमच्या सुखदुःखात येतो आम्ही त्याच्या सुखदुःखात जातो, जो आमच्या सुखदुःखात येत नाही रिकामा वेळ असला तरी आम्हीही कोणाच्या सुखदुःखात जात नाही. नाहीतर रस्त्याला बोर्ड दिसल्यावर वळायला पाहिजे, बाबा त्याला दुःखद घटना घडली आहे त्यांच्या घरी आपण दोन मिनिटं जाऊन वळतो का आपण? वळत नाही. जे आमच्या सुखदुःखात येतात त्यांचे. मग ज्या जगातले लोक दोन पाच मिनिटाची गोष्ट सुद्धा उसनवारीचा भाव ठेवून करत असतील त्या जगामध्ये आमच्या या सरिताताई सारख्या माणसांनी आपल्या स्वतःच्या शरीरातला काही अवयव, किडनी जेव्हा गरज पडली त्यावेळेला आपल्या पती परमेश्वराचे प्राण राखण्यासाठी दिले असेल तर खऱ्या अर्थानं सत्यवानाच्या सावित्रीचं ते व्रत तिथे पूर्ण झालं अशी माझ्यासारख्याची धारणा आहे. हो, इथे लग्नाला कार्याला जागा पुरत नाही, पार्किंगचा तर प्रश्नच नाही, सगळ्या रस्त्याला ट्रॅफिक जाम. फेसबुकवरचे लाईक मोजवत नाही तितके सगळे लाईक. जेवणाला गर्दी दोन हजार लोकांचे, सगळं संपलं. तुम्ही किती चांगलं करा, चांगलं म्हणून नाव ठेवून खाऊन पिऊन सगळं संपलं. पिशवीभर रक्त पाहिजे म्हणून सोशल मीडियावर पोस्ट केली तर जेवढी गर्दी लग्नात झाली तेवढी होते काय? बरं दहा टक्के तरी होते काय? दहा टक्के होते काय? तीनशे ग्राम रक्त पाहिजे फक्त, होते काय तेवढी गर्दी? होत नाही महाराज, होत नाही. बरं असं आहे का ते एकदा संपलं म्हणजे संपलंच, पुन्हा येणार नाही? डॉक्टर सांगतात चार महिन्यानंतर काही अडचण नाही तुम्हाला, पुन्हा तुम्ही जैसे ते ठणठणीत, म्हणजे तेवढं येत आहे लगेचच दोन मिनिटात ठणठणीत. तरी पण ज्या जगातले लोक देवानं आम्हाला फुकट दिलेलं रक्त दुसऱ्याचा प्राण वाचवण्याच्या वेळेला सुद्धा देत नाहीत, त्या काळामध्ये आपला पती हाच आपल्याकरता परमेश्वर आहे आणि त्याच्याकरता म्हणून जर तशा प्रकारच्या सत्यवानाच्या सावित्रीची असलेली कथा कदाचित थोडा वेळ क्षणभर आपण असं म्हणू की ती पुराणात असलेली कथा सत्य करून दाखवण्याच्या करता जर या ठिकाणी या मातोश्री सरिताताई तशा प्रकारची कृती करत असेल तर ती सुद्धा येणाऱ्या पिढीच्या करता आदर्श अशा स्वरूपाची गोष्ट आहे. जगातल्या प्रत्येक गोष्टीला किंमत आहे, प्रत्येक गोष्टीला किंमत आहे. पण जगातल्या प्रत्येक गोष्टीला किंमत जरी असली तरी देवानं आम्हाला जी गोष्ट दिली त्याला किंमत ठरवता येत नाही. हो, कोणालाच किंमत ठरवता येत नाही. अडचण अशी आहे, देवानं आम्हाला एवढ्या अनमोल किमतीची वस्तू देऊनही आम्ही मात्र जगातल्या किंमत असलेल्या वस्तू आपल्याजवळ असल्यावर आपली प्रतिष्ठा वाढेल अशा प्रकारची भावना घेऊन होतो. म्हणून लोक व्यवहारातली कोणती गोष्ट घ्यायची असली ना तरी ज्याला किंमत आहे ती वस्तू घेतात, ज्याला गरज आहे ती वस्तू नाही घेत, ज्याला ज्या वस्तूला किंमत आहे ती वस्तू घेतात. मोबाईल गरजेचा आहे म्हणून आम्ही मोबाईल घेतो का? नाही. आमचा ठरून आम्हाला ऍपलचा पाहिजे, ठरून पाहिजे आम्हाला वन प्लसचा, सॅमसंगचा, त्याच्यातला आणखी पुढचा लेटेस्ट सिरीज मधला पाहिजे. का बरं? गरज आहे म्हणून का? नाही, बाकीच्या लोकांपेक्षा आमच्याकडे चांगला असला पाहिजे ना म्हणून. ज्यांच्याकडे काय कुरतडलेल्या सफरचंदाचा मोबाईल असतो का, ती माणसं कधीच खिशात ठेवत नाही. का बरं? आमच्यासारख्या गरीबाला हिनवायला बाबा, तुमच्यापेक्षा आमच्याकडे चांगला आहे म्हणून.
ते कधीच ते ऍपलच्या मोबाईलला खिशातच ठेवत नाही, जागा होत नाही का काय मला माहित नाही, पण ठेवत नाही. सगळेच तसे असतात असं चुकीचं मत माझं नाही, पण आम्ही किमती वस्तू माझ्याकडे असल्यावर माझी किंमत वाढणार आहे अशी जर भावना असेल तर जगातल्या कोणत्याही विद्वान माणसाला देवानं आपल्याला दिलेल्या शरीराची किंमत ठरवता आलेली नाही. इथे इतके विद्वान लोक आहेत, त्यांनी माणसाने निर्माण केलेल्या वस्तूची किंमत सोडा, देवानं निर्माण केलेल्या वस्तूची सुद्धा किंमत ठरवली, एवढे बुद्धिमान लोक आहेत. पण ज्याला व्यवहारातल्या देवाने दिलेल्या वस्तूची किंमत ठरवता आली त्याच माणसाला देवानं त्याला स्वतःला दिलेल्या वस्तूची किंमत ठरवता नाही आली. हवा माणसाने निर्माण केली का देवा निर्माण केली? देवा निर्माण केली. आम्ही फक्त संज्ञा ठरवली बाबा एच टू ओ. पण जी हवा देवा निर्माण केली ती हवा तिथून काढली, टाकीत शुद्ध केली, टाकीत भरली, आयसीयू मध्ये नेवली, मग आपल्या नाकाला लावली. आता किंमत आपल्याला माहिती आहे बाराशे रुपये. पण ज्याला देवा निर्माण केलेल्या हवेची किंमत ठरवता आली, पाणी देवा निर्माण केलं, धरणातलं असं नदीला वाहतंय विचारलं किती नाही सांगता येणार, इरिगेशनच्या लोकांना सांगता येईल, त्यातलं काढलं, शुद्ध केलं, बाटलीत भरलं, मग आपल्या समोर आणून मांडलं. आता आपल्याला माहिती आहे दहा रुपये. म्हणजे पाणी देवा निर्माण केलं, किंमत कोणी ठरवली? माणसाने ठरवली. दहा रुपये. दिवसा घेतली तर दहा रुपये, अंधार पडायच्या वेळेला वीस रुपये. माझ्या संशय घेऊ नका, तुला कसं काय माहिती, मी आपलं फक्त रस्त्याने जाता येता किमती वाचून ठेवली. मी कशा करता सांगतो, अरे ज्या वस्तू देवाने निर्माण केल्या त्याची किंमत ठरवतात, ते एवढा बुद्धी जर असेल तर देवाने आम्हाला फुकट दिलेल्या वस्तूची किंमत कळाली पाहिजे का नाही कळाली पाहिजे? कळायला पाहिजे. मग इतकी अनमोल किमतीची वस्तू देवाने आम्हाला दिली आहे आणि त्या अनमोल किमतीच्या वस्तूतली वस्तू जेव्हा आम्ही दुसऱ्या माणसाला देण्याची भूमिका ठेवतो त्याच्या इतका उदार दाता अजून दुसरा कोणीही नाही. आता मला वाटतं तुकाराम महाराज याच्यासाठीच म्हणतात, दाता तोच एक नारायण. का हो? जमलेल्या हजारमध्ये तसा नाही ना, या हजारापेक्षा वेगळा, म्हणून तोच एक नारायण, तो ईश्वराचा अंश आहे. मी हे सगळं कशा करता सांगत होतो, देवानं जर आम्हाला जगण्याचं स्वातंत्र्य दिलं असेल ना तर आमच्या जगण्याचा स्वातंत्र्याचा सदुपयोग व्हावा, म्हणजे स्वतःबरोबर इतरांचं जीवन आनंदी व्हावं. मग राष्ट्रपुरुष आणि संतांनी तशाच प्रकारचं स्वतःबरोबर इतरांचं जीवन हे आनंदी केलंय, म्हणून ते आपल्या सगळ्यांच्या करता आदर्श आहे, म्हणून ते सगळ्यांकरता आदर्श आहे. मी माझ्या प्रवचनाचा समारोप करताना जीवनामध्ये अत्यंत छोट्या छोट्या गोष्टीने सुद्धा आम्हाला आमची माणुसकी जपता येते. जीवनातल्या छोट्या छोट्या गोष्टीने सुद्धा आम्हाला आमच्या स्वतःच्या कर्तृत्वाचा ठसा इतर लोकांवर उमटवता येतो. अत्यंत छोट्या छोट्या कृतीतून सुद्धा प्राणीमात्र या जगाच्या करता आदर्श ठरलेले आहे. त्या प्रकारची व्यवस्था आपल्या सगळ्यांना शास्त्र पुराण संत वाङ्मयामध्ये पाहायला मिळते. मग या जगातले प्राणीमात्र जर येणाऱ्या काळात करता आदर्श ठरले असतील तर आम्हाला देवानं मनुष्य जन्म दिलेला आहे, जो अनमोल किमतीचा आहे, तो निश्चितपणे समाजाकरता व्यवस्थेच्या करता आदर्श आणि दिशादर्शक ठरावा अशी भावना व्यक्त करतो. खरं म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये एका गिधाड नावाच्या जातीच्या पक्षाचं स्मारक आहे, जटायूचं. या रामायणामध्ये एका खारीला प्रभू रामचंद्रानं उचलून घेतलेलं आहे, एवढीशी खार खार तिला उचलून घेतलेलं आहे. या रामायणामध्ये मकारो दश चंचलहा याच्यातला जो मनो, त्याच्यातला नंतरचा जो मर्कट आहे ना, त्या माकडांनी सोबत येऊन या प्रभू रामचंद्राला मदत केलेली आहे. मग इतक्या छोट्या छोट्या प्राण्याने दुसऱ्याला मदत केली म्हणून जर इतिहासामध्ये त्यांचा नाव झालं असेल, म्हणून जर त्यांचा आदर्श आत्ताच्या काळातल्या माणसांसमोर असेल, तर माणसाचं काम हे मात्र दुसऱ्याच्या करता आदर्श असलं पाहिजे का नसलं पाहिजे? असलं पाहिजे, असलं पाहिजे. एक गोष्ट सांगतो थांबतो, तर म्हणजे यांनी सव्वा बारा पर्यंत थांबायला सांगितले म्हणून, नाहीतर ती पण गोष्ट नव्हतो सांगणार. बाकीच्यांना वाटायचं हा कधीचा म्हणतोय थांबतो थांबतो थांबत का नाही. चार जण मित्र होते, दिवाळीच्या निमित्तानं काही सणाच्या निमित्तानं गावाकडे एकत्र आले, एकमेकाला सोबत भेटले, गप्पा मारायच्या, कुठेतरी उभं राहून मारण्यापेक्षा एका ठिकाणी बसून मग सोबत बोलू या भावनेतून सोबत आले. रस्त्याच्या कडेला गावातलं एक प्रतिष्ठित हॉटेल होतं, त्या हॉटेलामध्ये जाऊन बसले. चौघ जण कधी नवच भेटले म्हणून गप्पा मारायला सोबत येऊन बसले. चौघांनी आपापल्या खिशातला मोबाईल काढला आणि त्यांचं त्यांचं पारायण सुरू केलं.
द्या.
हॉटेल हे श्रीमंत आणि प्रतिष्ठित लोकांचं होतं.
हा? या ना पुढं पुढं या इकडे.
अचानक त्यातलं एकाचं लक्ष बाहेर गेलं आणि त्यानं पाहिलं की बाबा बाहेर कोणीतरी एक म्हातारी बाई उभी आहे हॉटेलच्या बाहेर,
बस.
तिच्या हातामध्ये काठी आहे, त्या काठीला चिंध्या गुंडाळलेल्या आहेत, हात टाकून डोक्यावर पदर आहे, गुडघ्यापर्यंत लुगडं आहे, एका हातामध्ये पिशवीचं बोचकं आहे, चष्मा घातलेला आहे, त्याला दोरीनं बांधलेला आहे.
म्हातारीचे केस विस्कटलेले आहेत, चेहऱ्यावर सुरकुत्या पडलेल्या आहेत, ग्लानी आलेली आहे. याचं लक्ष म्हातारीकडं गेलं, बरोबर त्याच वेळेला म्हातारीचं लक्ष याच्याकडे आलं. दोघांनी एकमेकाला पाहिल्यावर याला असं वाटलं की म्हातारीला आपल्याला काहीतरी सांगायचं, काहीतरी बोलायचं, काहीतरी मागायचं. बऱ्याच वेळेला काही सगळं बोललं म्हणजेच कळतं असं काही नाहीये. अनेक लोकांना न बोलताही डोळ्याची भाषा सुद्धा खूप बोलकी त्या ठिकाणी असते. लहान बाळ आमच्या आईजवळ असतं, त्या बाळाला भूक लागल्यावर ते काय करतं? जेवायला मागतं, बरोबर ना? वर्ष सहा महिन्याचं भूक लागल्यावर काय करतं? म्हणून सांग तुला कशाला बोलवलं इथं? लहान बाळ आहे, त्याला भूक लागली तर ते रडतं, एवढं एकच हत्यार त्याच्याजवळ आहे. त्याला जर झोप आली तर ते काय करतं? रडतं. झोपेतून उठलंय पण कोणीतरी घ्यावं, काय करतं? रडतं. त्याला आता खेळून झालंय, थकलंय, ते काय करतंय? रडतंय. रांगतंय, उचलून घ्यावं, रडतंय. ज्यानं उचलून घेतलं त्यानं सोडून द्यावं, काय करतंय? रडतंय. त्याला कोणती पण कृती करायची असू द्या, त्याच्याकडे एकच साधन आहे, रडणे. मला असं वाटतं माझ्यासमोर आपल्या सगळ्या सगळ्या माता भगिनी बसल्या, सगळ्यांना अनुभव आहे. त्या मुलाच्या प्रत्येक कृतीकर्ताची क्रिया रडणं ही जरी असली तरी त्या प्रत्येक रडण्याचा काय काय अर्थ आहे त्याच्या आईला कळतो का नाही कळत? का प्रत्येक वेळेला रडल्यावरती त्याला एकच करते, खायला देते, असं करते का? नाही. प्रत्येक रडण्याचा काय अर्थ आहे ना त्याची भाषा त्या आईला कळते. अडचण एकच आहे, अडचण एकच आहे. एकाच आईला त्या मुलाची प्रत्येक कृती करताची रडणं ही जी भाषा आहे ती भाषा कळते न बोलता. आता ऐका, पुढे गेल्यावर मात्र त्याच मुलाला त्याच आईची प्रत्येक कृती करता स्पष्ट शब्दात बोललेली भाषा सुद्धा कळत. बोला ना, सगळं मीच बोलू काय? नाही कळत, ही अडचण आहे, नाही कळत. सगळ्यांनाच कळत नाही असं चुकीचं मी बोलणार नाही, पण याचा अर्थ सगळं अलबेल आहे असंही तुमच्यापैकी कोणी छातीला हात लावून सांगू शकणार नाही. आणि म्हणून त्या मुलानं त्या बाईकडे पाहिलं, त्यानं आपलं पुन्हा तिच्याकडे लक्ष सोडलं, आपल्या कामात मुलांबरोबर त्या मित्रांबरोबर गप्पा मारण्यात व्यस्त झाला.
थोडा वेळ झाला आणि त्याला पुन्हा त्या म्हातारीकडे पाहिलं. म्हातारी याच्याकडेच पाहत होते, त्यानं पुन्हा नजर चुकवली, पुन्हा इकडे पाहिलं, थोडा वेळ पुन्हा म्हातारीकडे पाहिलं, म्हातारी याच्याकडेच पाहत होती. आता मात्र त्याचं मन चंचल झालं, त्याला कळालं नाही आपल्याला म्हातारीकडे गेलं पाहिजे. हे तिघे इकडे गप्पा मारताना हा उठून म्हातारीकडे गेला. म्हातारीने त्याला विचारलं, आजी तुम्हाला काही पाहिजे का? म्हातारीनं होकारार्थी मान हलवली. यानं म्हातारीचा हात धरून हॉटेलात आत घेऊन यायला लागला. हॉटेल हे श्रीमंत आणि संपन्न लोकांचं होतं. इतक्या गरीब अशा प्रकारच्या वृत्तीची, मळकट कपड्याची किंवा अशा स्टँडर्डची लोक हॉटेलात आली तर हॉटेलची प्रतिष्ठा जाणार, म्हणून हॉटेलचं व्यवस्थापन अशा लोकांना हॉटेलात यायला परवानगी देत नव्हतं. म्हणून त्या मित्रानं असं खुर्चीवर बसवण्यापेक्षा, टेबलावर बसवण्यापेक्षा मधल्या रिकाम्या जागेत म्हातारीला खाली बसवलं, जेणेकरून बाहेरच्या लोकांना आज कोणत्या स्टँडर्डची लोक बसली हे कळणार नाही आणि म्हातारीला आपल्याला काहीतरी देता येईल. मॅनेजर आणि मालक हे सगळं चित्र तिथून काउंटरवरून पाहत होते. यानं त्या म्हातारीला आणून खाली बसवलं. म्हातारी आपल्या सोबतच्या पिशवीत काही उचक पाचक करायला लागली. सोबतचे तीन मित्र होते, ते मोठे याच्यावर विचार करायला लागले, अरे बाबा आपण वेगळ्या वेगळ्या देशातून, वेगळ्या वेगळ्या प्रांतातून आता किती वर्षातून एकत्र आलो आहे, आपण भेटायच्या, गप्पा मारायच्या, तुझ्या म्हातारीला घेऊन आला म्हणजे तू मोठा समाजसेवक झाला, आम्हाला काही कळतच नाही, आम्हाला दया नाही, आम्हाला भावना नाही, आम्ही कोणाला काही देतच नाही, तू म्हणजे आता मोठा आमच्याकरता आदर्श झाला काहीतरी. अशा सगळ्या आविर्भावात हे तिघ जण होते. तोपर्यंत त्या म्हातारीनं तिच्या उचक पाचक केलेल्या त्या पिशवीच्या बोचक्यातून एक चार दोन रुपयाची चिल्लर काढली आणि या माणसाच्या हातावर ठेवली, ज्यानं तिला हात धरून आणलं होतं त्याच्या हातावर ठेवली. त्याला सांगितलं, हे बघ, मला जे चहा बिस्किट तू देणार आहे ना, काही खायला देणार आहे, हे पैसे दे आणि कमी पडतील तेवढे तू दे. जेव्हा म्हातारीचं हे उत्तर ऐकलं, या तिघांच्या डोक्यामध्ये मी फार, आम्ही कोणीतरी फार काहीतरी आहोत, हा सगळा आविर्भाव तर गेलाच गेला, पण ज्यानं तिला हात धरून आणलं होतं त्याच्या डोक्यातला विचार गेला की अरे मी म्हणजे कोणीतरी या म्हातारीला मदत करायला निघालो होतो, मी म्हणजे तिला काहीतरी चहा नाश्ता द्यायला निघालो होतो, मी म्हणजे कोणीतरी दानशूर ठरणार होतो, मला फार माणुसकी कळवळा, ही जी माझ्या डोक्यात भावना होती. म्हातारीला पोटात भूक लागली आहे, तिला खायचं आहे, पण सगळं फुकटच मिळालं पाहिजे अशी तिची भावना नाही. चौघांकरता चहा नाश्ता आला, चौघांनी चहा नाश्ता घेतला. याच्याकरता त्या वेटरनं बिल आणून दिलं, यानं ते बिल घेतलं, खिशातले पैसे काढले, बिलात पैसे ठेवले, काउंटरवर बिल देण्याकरता गेला. तिथल्या मालकानं त्या पैसे घ्यायला नकार दिला.
त्यानं सांगितलं तुमचे पैसे नको. तो मालक काउंटर उठला, त्या म्हातारीच्या खवाटाला धरलं, तिला हा खुर्चीवर बसवलं, याला उचललं, याला खुर्चीवर बसवलं, दोघांनाही खुर्चीवर बसवलं. त्यानं सांगितलं का हो तुम्हाला आमचे पैसे का नको? त्या मालकानं दिलेलं उत्तर लक्षात ठेवा. तो मालक म्हणतो हॉटेलमध्ये आमच्या गिराईक रोज येतात, माणसं मात्र कधीतरी येतात, आणि तुम्ही त्या माणसातले आहात म्हणून आम्हाला तुमचे पैसे नको. लोक म्हणतायत बाबा लोकसंख्या वाढली, लोकसंख्या वाढली, लोकसंख्या वाढली. जागतिक चर्चेचा विषय आहे. जगात दोन नंबरची लोकसंख्या आपल्या देशामध्ये वाढली आहे म्हणून सर्वदूर चर्चा आहे. पण गोष्ट ऐकून ठेवा, लोकसंख्या किती वाढलेली असली तरी अजून माणसांची संख्या वाढलेली नाही. आम्हाला जर करिअर करायचं असेल तर माणुसकीच्या क्षेत्रामध्ये अजून करिअरला खूप संधी आहे, खूप संधी आहे, खूप संधी आहे. आणि आम्हाला देवानं जगण्याचं स्वातंत्र्य दिलंय ही गोष्ट विसरू नका. हो, शंभर वर्ष सगळ्यांना जगायचं आहे, स्वातंत्र्य नाही. शंभर वर्ष जगण्याकरता आम्ही खूप चांगल्या डॉक्टरचा सल्ला घ्यायला तयार आहोत. फॉरेन रिटर्न पाहिजे, त्यातला त्यात गोल्ड मेडलिस्ट पाहिजे, आणखी कुठला त्यातला तज्ज्ञ पाहिजे. पण कितीही चांगल्या डॉक्टरांचा सल्ला जर आम्ही शंभर वर्ष जगण्याकरता घेतला तरी आम्हाला शंभर वर्ष जगता येणार नाही. कारण जर तशा अर्थानं जगता आलं असतं तर जगातले सगळे डॉक्टर शंभर वर्ष जगले असते. खूप चांगलं जगण्याकरता सोशल मीडियावर रोज येत आहे, योग करा, प्राणायाम करा, अमुक करा, धमुक करा, सगळं करा, यानं आमचा मृत्यू आम्हाला पुढे नेता येईल, थांबवता येणार नाही. हो, कधी ना कधी आम्हाला त्याला सामोरं जावं लागेल. महाराज म्हणतात जिथे जाल तिथून आमच्या आयुष्याच्या पश्चात जे शिल्लक राहील ते पूर्व प्रस्तावनेतलं माझं वाक्य होतं, उत्तमची उरे कीर्ती मागे. दशकाला एक, दहा वर्षानंतर आमच्याबद्दल मागच्या लोकांना बोलण्याकरता एक तरी चांगलं वाक्य सद्गुण आमच्यातला शिल्लक असला पाहिजे. उत्तमची उरे कीर्ती मागे, दहा वर्षाला एक. मग आम्हाला पाच दहा पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद वर्षाचं आयुष्य मिळालं तर अनुक्रमे चार पाच दहा अशी वाक्य आमच्याबद्दल चांगली लोकांना बोलता यायला पाहिजे. हो, अडचण होतीये आम्हाला. पाच पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर शंभर वर्षात आयुष्य मिळूनही मागच्या लोकांनी आमच्याबद्दल काहीतरी बोलावं तशा प्रकारचं बोलायला शिल्लक काय राहिलेलं नसतं. आणि म्हणून देवानं जे अनमोल किमतीचं आयुष्य शरीर जीवन दिलंय ते जीवन अत्यंत समाधानी वृत्तीनं, तुकोबराच्या सूत्रात तुका म्हणे तेथे सुखा काय उणे राहे समाधान चित्ताची या या वृत्तीनं आम्हाला जीवन जगता आलं पाहिजे. जीवनामध्ये सुख असावं की दुःख असावं? महाराज म्हणतात आमच्या जीवनात सुख आणि दुःख आम्ही सोबत घेऊन आलोय. जन्माला आलो लोकांनी पेढे वाटले सुख आहे, जाणार लोक रडतील दुःख आहे. सुख दुःख आम्ही सोबत घेऊन आलोय आहे तोपर्यंत आम्हाला राहे समाधान चित्ताची या, या वृत्तीनं जीवन जगता आलं पाहिजे. काय नाही याचा विचार करत राहिला आयुष्य संपून जाईल, यादी पूर्ण नाही होणार.
पण यापेक्षा काय आहे याला सोबत घेऊन जर जीवन जगाल तर प्रत्येकाचं जगणं आनंदी होईल. मला असं वाटतं आज आपल्या सर्वांच्या जवळ आज आपल्या सर्वांच्या जवळ जे आहे ते आपल्या गरजेपेक्षा जास्त आहे का कमी आहे? प्रत्येकाकडे जे आहे ते आपल्या गरजेपेक्षा जास्त आहे का कमी आहे? तुम्हाला वाटतं आपला बोबाटा होईल का काय? प्रत्येकाकडे जास्त आहे, मी मागणार नाही, पण प्रत्येकाकडे जास्त आहे. पण असलेल्या जास्त मध्ये आपण समाधानी नाही, ही आमची अडचण आहे. ही एक पिढी आमच्यातून हळूहळू चालली आहे. ही पिढी प्रतिकूल काळामध्ये सुद्धा समाधानी वृत्तीनं राहण्याकरताचा प्रयत्न या माणसाने आयुष्यभर त्या ठिकाणी केला. दुर्दैवानं ते आज आमच्यासोबत शरीरानं जरी नसले तरी त्यांच्यातले संस्कार आमच्या सगळ्यांच्या मध्ये त्या ठिकाणी शिल्लक आहेत. त्या प्रकारच्या संस्कारानं येणाऱ्या काळात आम्हाला आदर्शवत अशा स्वरूपाचं जीवन त्या ठिकाणी निश्चितपणे जगता येईल अशी भावना व्यक्त करतो. वैकुंठवासी चंद्रभान यादवराव तासकर दादांना आपल्या सर्वांच्या मधून निरोप देताना त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी मातोश्री सरिताताई या आहेत. खरं म्हणजे त्यांनी आपल्या जीवनामध्ये अत्यंत आदर्श अशा स्वरूपाचं काम आपल्या पतीच्या करता पतीला परमेश्वर मानून तशा प्रकारची भावना त्या ठिकाणी जपलेली आहे. या खरं म्हणजे किडनीचा काय त्रास असतो त्याच्या अनुभवातून मी गेलेलो आहे. मला स्वतः चार डायलिसिस करावे लागलेले आहेत. सात वर्षांपूर्वी चार सहा वेळा मी ॲडमिट होतो नाशिकच्या वोकार्ट हॉस्पिटलला. मला तिथल्या डॉक्टर आघोरांनी ट्रीटमेंट केली, आमच्या सहाने डॉक्टरांना माहिती आहे. आणि म्हणून किती त्याचा त्रास असतो. आपल्या शरीरातला एखादा अवयव जर निसर्गाने दिला, देवानं दिलेला आहे, त्याला जर काही अपरिहार्य कारणास्तव त्या ठिकाणी जर काही अडचण आली तर किती दुःख असतं आपण सगळ्यांनी पाहिलंय. मोठ्या मोठ्या सत्तावान लोकांना याच्यासमोर थांबावं लागलेलं आहे. प्रकृतीच्या समोर, निसर्गाच्या समोर, विज्ञानाच्या समोर त्या ठिकाणी थांबावं लागलेलं आहे. आणि म्हणून तशातही मात्र त्यांना आयुष्य मिळण्याच्या करता आमच्या या सरिताताईंनी जे योगदान दिलंय ते कशाच्याही प्रतामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मोजता येणार नाही. इतकं अतुलनीय अशा स्वरूपाचं त्यांचं योगदान आहे. खरं म्हणजे अनेक दुःखद प्रसंग घडतात. कधी कधी आम्ही सगळी माणसं भावनिक असतो. अलीकडच्या काळामध्ये अनेक तरुण लोकांना त्या ठिकाणी ब्रेन स्ट्रोक येतो, काहीचा अपघात होतो. अशा वेळेला तिथे नातेवाईक परिवारातल्या सुजाण सजग नागरिकांनी एकत्रित येऊन जेव्हा डॉक्टर थांबण्याचा सल्ला देतील त्यावेळेला त्यातला काहीतरी एक चांगला विचार सर्वांनी मिळून केला पाहिजे आणि त्यातून अवयवदानाची मोठी चळवळ उभी राहिली पाहिजे. आमचे मित्र होते डॉक्टर हरिभक्तीपरायण दीपक महाराज बोडके अत्यंत तरुण, आम्ही दोघं समवयस्क होतो. त्यांना ब्रेनस्ट्रोक झाला. मागे दोन मुली, पत्नी, आई वडील, सगळा मोठा परिवार होता. परंतु तरी त्या प्रसंगात आम्ही सगळ्या लोकांनी सोबत घेऊन आपल्या बोट्याच्या जवळ त्यांचं त्या ठिकाणी गाव आहे, सगळ्यांनी सोबत येऊन अवयवदानाचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. उरलेलं सगळं कुटुंब त्या राहिलेल्या कुटुंबाच्या गरजांकरता त्यांच्या सोबत त्या ठिकाणी उभं राहिलं आणि जवळजवळ सात आठ दहा लोकांना त्यांच्यामुळे त्या ठिकाणी त्याचा उपयोग झाला. आमच्या मला जेव्हा तशा प्रकारचा काही डायलिसिस करण्याचा योग आला, मी आगोर सरांची अनेक व्याख्यानं अवयवदानावर आपल्या अकोल्यामध्ये त्या ठिकाणी आयोजित केली. याच्यामध्ये जनजागृती होणं अत्यंत गरजेचं आहे. नुसतं रक्तच आपल्याला दान करता येत असं नाही, वेगवेगळ्या प्रकारच्या पेशी आहेत. अगदी फार आपल्या गुडघ्यामध्ये असलेल्या वाटेच्या खाली ज्या गादी आहेत, स्पंज आहेत, तशा प्रकारच्या सुद्धा छोट्या छोट्या अनेक गोष्टी त्या ठिकाणी दान करता येत असतात, ज्याने ज्याच्यामुळे लोकांना त्यांच्या जीवनाची एक दिशा मिळू शकते. परंतु त्याच्याकरता मात्र आपण अशा पद्धतीनं जाणीव जागृती व्हायला पाहिजे, प्रबोधन व्हायला पाहिजे, आपल्यातली सजगता अशा प्रसंगाला त्या ठिकाणी उभी राहिली पाहिजे, अशी या निमित्तानं भावना व्यक्त करतो. त्याकरता आमच्या या मातोश्री निश्चितपणे त्या ठिकाणी आदर्श आहेत. त्यांच्या पश्चात त्यांचे जे बंधू आहेत भाऊसाहेबजी यादवराव तासकर, याचबरोबर या परिवारातील माणिकराव माधवराव तासकर, नानासाहेब माधवराव तासकर, भाऊसाहेब यादवराव तासकर, अण्णासाहेब माधवराव तासकर, श्रीकांत राधाकिशन तासकर, त्यांच्या भगिनी रत्नाबाई बाबासाहेब डुबे, कांताबाई भाऊसाहेब कडलक, त्यांचे चिरंजीव तुषार आणि प्रसाद, त्यांचे पुतणे आहेत शुभम, याचं नाव पंकज आहे. मी या बाबांबद्दल, या आजींबद्दल जे बोलू शकलो, मला काकांनी काही माहिती दिली, काही बाबांनी दिली असेल, आमच्या सहानी मामांनी माहिती दिली, पण ही सगळी माहिती देताना मला आणखी माहिती जर कोणी या काकांबद्दल दिली असेल तर ती आमच्या पंकजनं दिली. आणि मला असं वाटतंय बाबा बाकीच्यांनी माहिती देणं योग्य आहे, ठीक आहे, त्यांचा त्यांचा काही नातेसंबंध असेल म्हणून त्यांनी त्यांना जेवढी माहिती तेवढी माहिती दिली, पण दोन हजार चोवीस मध्ये आपल्या चुलत्याबद्दल एखादा पुतण्या जेव्हा काहीतरी चांगलं सांगतोय ते माझ्याकरता विशेष आहे. कारण गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या सगळ्या पुतण्याने पिढ्यान पिढ्या, एकच पिढीचं नाहीये, पिढ्यान पिढ्या. इथे कोणी पक्षाचे लोक असतील तर एकाच पक्षाचा विचार करू नका, सर्वपक्षीय चुलत्या पुतण्यांचा सगळ्यांचा विचार करा. माझा कोणत्याही पक्षाशी कोणताही संबंध नाही, नाहीतर अनावधानानं मला कुठल्या तरी एखाद्या नंतर मला गोकुळजींना माहिती आहे, मग नंतर त्याचे प्रश्न उत्तर करीत बसावं लागतं. तर तसं काही नाही आहे, विनोदाचा भाग म्हणून सोडून द्या. पण हा पुतण्या आपल्या चुलत्याबद्दल चांगलं जे बोलतोय ते निश्चितपणानं एकत्र कुटुंब पद्धतीच्या करता, एक विचाराच्या करता हा निश्चितपणानं आदर्श आहे. आणि म्हणून या निमित्ताने या ठिकाणी बोलण्याचा योग आला. त्यांच्या आणि त्यांच्या सगळ्या परिवाराच्या प्रती हृदयपूर्वक सद्भाव व्यक्त करतो. वाक पुष्पांजली विराम देताना आमच्या देशमुख परिवाराच्या वतीनं, अकोले तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीनं, श्री अगस्ती देवस्थान ट्रस्ट, रोटरी क्लब अकोले सेंट्रलच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली समर्पित करतो. जे चुकीचं आहे माझंच आहे, एखादा वाक्य एखादा शब्द बरोबर निश्चितपणे साधू संतांचा श्री गुरुचा आहे. वाटल्यास आपल्या बरोबर ठेवा, नसल्यास ठिकाणी समर्पित करा, अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. या निमित्तानं आदरणीय आमचे मार्गदर्शक सहानी मामा असतील, आमच्या सर्वांचे स्नेही, या परिवाराचे स्नेही आदरणीय आमचे मार्गदर्शक डॉक्टर दीपकजी सहाणे असतील, विवेकजी देशमुख सर असतील, गोकुळजी असतील, आमचे महाराज या ठिकाणी आहेत. याचबरोबर आपण सगळी मंडळी आहात. प्राथमिक स्वरूपात काही मान्यवरांची या ठिकाणी श्रद्धांजली होईल. विश्व प्रार्थना माऊली ज्ञानोबाच्या पाचव्या हा कार्यक्रम संपेल. पसायदान संपल्याशिवाय कोणीही उठणार नाही अशी आपल्याला विनंती करतो. यानंतर संपतरावजी डुंबरे आणि त्यांच्यानंतर गोकुळजी लांडगे या ठिकाणी श्रद्धांजली व्यक्त करतील. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, महामुनी अगस्ती महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज.